महाविकास आघाडी SANGLI लोकसभेचा जो उमेदवार ठरवेल त्याचा प्रचार करणार. मिरजेत 21 मार्च रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शिवसंवाद सभेचे आयोजन. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते तर चंद्रहार पाटील बैठकीत गैरहजर. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दिनांक 21 रोजी मिरज पंढरपूर रस्ता शासकीय रुग्णालयासमोर भव्य शिवसंवाद सभेचे आयोजन केले आहे. या संवाद सभेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह वरिष्ठ नेते उपस्थित राहून SANGLI लोकसभा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहेत. याची माहिती देण्यासाठी आज SANGLI जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी पत्रकार परिषद आयोजित केली. यावेळी मिरज विधानसभा नेते सिद्धार्थ जाधव, विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, तालुका प्रमुख संजय काटे, विशाल सिंह राजपूत, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महादेव मगदूम, बजरंग पाटील, जिल्हा मनीषा पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पैलवान चंद्रहार पाटील यांची उगवता गटाने लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्याची चर्चा आहे. ते मात्र आज या बैठकीला गैरहजर असल्याचं दिसून आल्याने पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. महाविकास आघाडीकडून अद्याप SANGLI लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा झाली नसली तरी शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटील यांची SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी निश्चित केली आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांनी जर उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार देईल त्याचा प्रचार करू, असं जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी खुलासा केला. राजकारणातील डबल महाराष्ट्र केसरी पैलवानाने 10 वर्षात शड्डू ठोकून उसना आव आणून SANGLI लोकसभेच्या जनतेला फक्त स्वप्न दाखवली. नाव न घेता जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी खासदार संजय काका पाटील यांना टोला दिला. मात्र या बैठकीला पैलवान चंद्रहार पाटील गैरहजर असल्यामुळे कार्यकर्त्यांची जोरदार चर्चा आहे.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे 21 मार्च रोजी SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. SANGLI जिल्ह्यामध्ये SANGLI जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, युवक, सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुखांचा शिवसंवाद दौरा या ठिकाणी पार पडतोय. आपण पाहिला असेल, गेल्या 10 वर्षामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये जे विकासात्मक काम व्हायला पाहिजे होतं ते एकही विकासात्मक काम या ठिकाणी झालं नाही. घोषणेच्या पलीकडं कोणतंही काम नसल्यामुळं आम्ही सन्मान्य पक्षप्रमुखांना विनंती केली होती की साहेब, आपण SANGLI जिल्ह्यातल्या जनतेशी संवाद साधावा आणि म्हणून ते संवाद साधण्यासाठी 21 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता मिरज येथील पंढरपूर रोडवरील शासकीय हॉस्पिटलच्या समोर कोळेकर मठाच्या ग्राउंडवरती ते SANGLI जिल्ह्यातील जनतेशी संवाद साधणार आहेत. हा दौरा महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसंवाद दौऱ्याच्या घोषणेप्रमाणे सुरू केलेला दौरा आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, सर्वसामान्य लोकांशी, युवकांशी, महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी दूर करणे, त्या समजून घेणे यासाठी हा शिवसंवाद दौरा आहे. हा कोणत्याही निवडणुकीच्या अनुषंगानं दौरा नाही. या दौऱ्यामध्ये जर SANGLI लोकसभेची घोषणा झाली तर ती महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा असेल आणि या दौऱ्यामध्ये साहजिकच उद्धवसाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असतील त्याला ताकद देण्याविषयी भूमिका मांडतील. कुणाला चालवायचं आणि कुणाला पाडायचं हे SANGLI जिल्ह्यातल्या जनतेला माहिती आहे. गेल्या 10 वर्षामध्ये जे राजकारणातले डबल महाराष्ट्र केसरी आहेत त्यांनी फक्त शड्डू ठोकून उसना आव आणून पैलवान असल्याचं दाखवले SANGLI जिल्ह्याला. अनेक स्वप्न गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी दाखवली. मग ते ड्रायपोर्टचं स्वप्न असेल, स्वतःच्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या MIDCचा विषय असेल, द्राक्ष संशोधन केंद्राचा विषय असेल, विमानतळाचा विषय असेल, एकही विषय केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जाऊन मांडला की नाही हा SANGLI जिल्ह्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही ही जागा महाविकास आघाडीकडं शिवसेनेला द्यावी म्हणून मागणी केलेली आहे, परंतु SANGLIच्या जागेवर अजून कोणताही निर्णय झालेला नाही. चंद्रहार पाटलांनी शिवसेनेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर उद्धवजींचा स्वभाव हा चंद्रहार पैलवानांच्या विचाराच्या स्वभावाला मॅच होतो आणि म्हणून त्यांच्या कामाला प्रभावित होऊन त्यांनी या ठिकाणी शिवसेनेकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला हा लोकसभा मतदारसंघ सुटेल त्याचं ताकदीनं काम करण्याची भूमिका आमची असेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.